साईड दाखवायला नेलेला आहे होता. बघा मैदानात पक्षा पक्षा पण आलेला आहे. हा बघा वरदानचा भाऊ शंकर आणि हरण्या चाललेले आहेत. नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज योगायोग अशी झालेली आहे का आज मला टाईम भेटलेला आहे तो म्हणजे अड्ड्यात जायचा आणि आजचा अड्डा आहे खिडकालीला आणि खूप एक्सायटेड आहे कारण की खूप दिवसानंतर मी हा बैलगाडा क्षेत्रातला ब्लॉग करतो आणि खूप मजा पण येणार आहे. आणि अड्ड्यामध्ये कुठली कुठली बैलं येणार आहेत, मथुर, सोन्या, बकासूर, सर्जा, हरण्या, राजा, कुठली कुठली बैलं येणार ते आज आपण बघणार आहोत. आणि शर्यत पण खूप मोठ्या मोठ्या आहेत आणि दोन अड्डे आहेत, नेऱ्याचा पण एक अड्डा आहे. तर वाजले तर दोन, थोडासा ऊन कमी म्हणून आणि शर्यती मोठ्या शर्यती तर लेटच होतात. तर चला जास्त काय वेळ घेत नाही, भेटूया आता अड्ड्यामध्ये. बघा आता जस्ट पोचलोच आपण खिडकवलीला आणि शर्यती चालू झालेल्या आहेत. तर चला आता आतमध्ये कुठली कुठली बैल आली ते बघूया. बघा पहिलाच आपला 50-50चा बटन आहे आणि त्याला त्याची साईड दाखवायला नेलेला आहे होता. बघा आता यांची जोड जमलेली आहे आणि छकडा लावत आहे.
आमच्या मंडळाच्या वतीने पुष्पांजली अर्पण करतो, त्याचा स्वीकार करायचा आहे.
आपला विमान बघा 76-77, त्याला एक साईड दाखवायला नेत आहेत आणि मस्त बैल आलेले आहेत आपल्या अड्ड्यात. आणि एक साईडला इथं शर्यती चालू आहेत. तर चला अजून बघू किती कुठली कुठली बैल आली. हा बघा बादल, सगळी टॉपची बैल आली. आणि इकडे गाडीने गुलाल घेतलेला आहे.
आणि ईगल ग्रुप 2277 बापसू दवाड यांची.
काहीच नेऱ्याला पण अड्डा आहे, तरी इथं भरपूर बैल आलेत आणि सगळी टॉपची बैल आलेत आणि नक्कीच शर्यत बघायला खूप मजा येईल. आणि तसे जसे मला बैल दिसतात तसे तसे चांगले चांगले मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आपल्यासोबत आहेत बघा गुड्डू, धर्मेश मोहिते आणि आयुष कमलाकर चिमणे. आणि धर्मेश मोहिते खास बैलगाडा बघण्यासाठी आलेले आहेत खास ठाण्यावरून आणि आफ्रिकन गॉगल रेबन घातलेले आहे. तर धर्मेश मोहिते, काय सांगशील, काय म्हणजे बैलगाडा क्षेत्राचा तुला नाद कधीपासून आहे?
मला नाद लहानपणापासूनच आहे. AVISHKAR भोईरला याला पण नाद होता आहे.
आणि
आणि नादापुढं सर्व काय बाद आहे.
बाद आहे. आणि तुला जास्त करून कोणची शर्यत, कुठली शर्यत बघण्यासाठी तू एक्सायटेड आहेस?
मला सर्वच बैल आवडतात.
हा, म्हणजे कोणाला कमी जास्त नाही, म्हणजे सगळीच शर्यतीमध्ये तुला इंटरेस्ट.
सर्वच बैल, सर्वच बैल आपल्याला आवडतात.
पण एक आवड तर एक असते ना माणसाला, काहीतरी एक आवड.
आवडता एकच होता बैल, मोठा सोन्या.
तो
धमाका करायला आला आहे का नाही माहीत नाही.
आला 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 सोन्या आहे.
आला असेल तर 100% ती शर्यत बघून जाईल.
ती बघू. आणि तर चल गुड्डू, आता कुठली कुठली बैल आली ते पहिला आपण अड्डा बघू, चल आतमध्ये. तर चला भेटूया पुढे. बघा अड्ड्यात आलोत आपण आणि आलीत भरपूर अशी बैल आहेत, अर्धे गुलाल पण घेतलेले आहेत. आणि इकडे बघा तुफान, तुफानासारखा उभा आहे. तर चला, ऊन खूप आहे. हा बघा एक ॲग्रेसिव्ह बैल आणि छोटा मुलगा आहे बघा, त्याला पाणी देतोय. खूप आहेत बैल आणि ऊन लागते, त्यासाठी त्यांना एक छताची सोय पण केलेली आहे. आणि इकडे बघा यांच्या अजून शर्यती जमलेल्या नाहीत. काहीच बघा पॉवर आणि राजा चाललेले आहेत आतमध्ये फाटी दाखवायला. पूर्ण टॉपचा जे अड्डा आहे हा पण. आणि टॉपच्या शर्यती बघायच्या आहेत आणि ऊन पण खूप आहे, त्यामुळं कलिंगड खाऊया पण. भरट आहे, ऊन खूप आहे पण नादाशिवाय काय नाही. म्हणून तर चला बघूया, जसा जसा हे खाऊन घेऊ पहिले आणि नंतर जाऊया. हा बघा आपला सुंदर बैल, आणि सुंदर बैलाला पण आता थोड्याच वेळात शर्यत होणार आहे त्याची.
फक्त 5 15 मिनिटं राहिली. दिनेश बाबा, दिनेश, गाडी लगेच करा.
काही जशा जशा शर्यती जमतात तशा तशा बैला चाललेले आहेत आतमध्ये. तिकडे तिकडनं शर्यत येते. तर ते ती बघा, ही शर्यत जी सुटते ती साईड आणि अशी. आणि बैला बघा किती इथं वेटिंगला आहेत अजून. हा बघा वरदानचा भाऊ शंकर आणि हरण्या चाललेले आहेत आतमध्ये. विमान आणि सरपंच जिंकलेला आहे गाईज. ही बघा ती गाडी. पूर्ण शर्यत झालेली आहे.
आणि गावठी प्रेसिडेंट समीर माधव ठाकूर
आणि सोन्या आणि विमान याच्यात मैत्रीपूर्ण शर्यत झाली. त्याच्यात विमान जिंकला, विमान आणि DSP. तर खूप अशी मैत्रीपूर्ण शर्यत होती. आता दुसरी शर्यत बघूया आता. काही तिकडे बघा, शंकर आणि हरण्या ही एक अशी विन गाडी झालेली आहे. 50-50 शंकर. आणि हरण्या आणि अशी गाडी मारलेली आहे.
गुलाल इथं होता ना.
गाडीने गुलाल घेतलेला आहे.
हा, आता कसं बोललास?
राजा आणि पॉवर आणि बलमा आणि श्यामा याच्यात विजय गाडी झालेली आहे, बलमा आणि श्यामा. तर चला त्यांचा जल्लोष बघूया आता, त्यांचा जल्लोष. मोरया!
आहे बलमा आणि श्यामा बिनजोडचा मानकरी. इकडे बघू शकता त्यांचा जल्लोष आणि बैलाला गुलाल लावतात.
खाली जा पण संतोष गाडी गेले काय खाली? फक्त 15 मिनिटं नावनोंदणीसाठी, 15 मिनिटात नावनोंदणी बंद केली जाणार आहे. बघा, विसरून आहे. स्वर्गीय गोपीनाथ भोईर आणि स्वर्गीय त्र्यंबक भोईर यांच्या स्मारकार्थ भोईरवाडी खमालपणा सार्वजनिक 2 मध्ये 16,000 बरोबर यांनाच मध्ये 16 बरोबर.
तर काहीच सुंदर अशी लढत झाल्या. सोन्या, हरण्या, राजा, पावर आणि खूप अशा चांगल्या बिनजोडच्या शर्ती आपल्याला बघायला भेटला. आणि खिडकवली पण पहिल्यांदाच गेलो मी, फर्स्ट माझा हा पण अड्डा होता. एक नवीन नवीन एक्सपिरियन्स भेटतो एक बिनजोडचा आणि आज खूप चांगले चांगले शर्ती मला बघायला भेटला. आणि कमेंटमध्ये नक्कीच सांगा तुम्हाला कुठली शर्यत जास्त चांगली आवडली. आणि आवडली असेल व्हिडिओ तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की अशाच मी चांगल्या चांगल्या व्हिडिओ टाकत जाईन. Bye bye.